तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
बदलापूर मुरबाड रोडवर मुरबाडच्या दिशेने जाणाऱ्या बारवी धरणाच्या ओव्हरफ्लो पॉईंटच्या पुलावरच भरधाव कारने शिक्षिकेला धडक दिली आहे. यामध्ये शिक्षिका गंभीररित्या जखमी झाली असून उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या संदर्भात बदलापूर ग्रामीण पोलिसात हिट अँड रनचा गुन्हा दाखल करत पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मुंबई पुणे नंतर आता बदलापुरातही हिट अँड रनची पुनरावृत्ती झाली आहे. बदलापूरच्या बारवी धरणाच्या ओव्हरफ्लो पुलावर अंबरनाथ पोतदार इंटरनॅशनल शाळेच्या शिक्षकांची सहल गेली होती. सुमारे 15 ते 20 शिक्षकांचा ग्रुप सहलीचा आनंद घेत असताना एका भरधाव कारने शिक्षिकेला धडक दिली आहे. या घटनेत शिक्षिका सुनीता पिंटूकर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून रक्तप्रवाह झाल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या संदर्भात बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून मद्यधुंद कारचालक आरोपी सिद्धेश मालवे याला पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना बदलापूरच्या बारवी धरणाच्या ओव्हरफ्लो पॉईंटवरच्या पुलावर घडली आहे. दरम्यान शासनाच्या बंदीनंतरही नागरिक नियमांचं उल्लंघन करत असल्याने अशा घटना घडत आहेत. त्यामुळे नागरिकांनी शासनाच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन सहपोलीस निरीक्षक GD Patil यांनी केलं आहे.
यामध्ये पोद्दार इंटरनॅशनल स्कूल जे आहे अंबरनाथचं, त्या ठिकाणचे काही शिक्षक सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी बारवी डॅमकडे फिरण्यासाठी आले होते आणि हे शिक्षक सगळे ॲक्च्युली तिथे ब्रिज आहे, पाणी वाहतं, त्या ठिकाणी थोडंसं लोक जमा होतात, तर त्या ठिकाणी ते उभारलेले होते रोडच्या बाजूला. आणि यातील जो गाडीचा चालक आहे त्याने म्हणजे सिद्धेश माळवे असा तो ड्रायव्हर आहे, त्याने त्या ठिकाणावरून भरधाव वेगात गाडी चालवली आणि त्या शिक्षिकेला धक्का, त्या याच्या गाडीचा धक्का लागला आणि त्यामध्ये ती शिक्षिका पडली आणि ते पडल्यामुळे तिच्या डोक्याला मार लागला आणि त्यामध्ये हेवी ब्लिडिंग होऊन ती त्यानंतर म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती मयत झालेली आहे. यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. BNS कलम 125A, 125B, 281, 184, 187 motor vehicle act याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपण आरोपीला अरेस्ट केलेले आहे. हे हिट अँड रनचं प्रकरण आहे, कारण अपघात झाल्यानंतर आरोपी त्या ठिकाणावरून गाडी सोडून पळून गेला होता. त्यानंतर आपण त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Badlapur.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.